हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. मी मोनिका सोमनाथ दगुडे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. तर सगळ्यात आधी सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मला एक अक्षय भाऊंनी कमेंट केली होती की ताई, इथून पुढं तू आम्हाला सगळे ब्लॉग बनव, की आता याचे नवरात्राचे पण ब्लॉग बनव, सगळे ब्लॉग बनव आणि आम्हाला पण बघायला पण आवडेल की ब्लॉग कसे बनवते, कोणत्या पद्धतीचे बनवते. तर आपण आता ब्लॉग इथून पुढं माझे ब्लॉग आता सगळे सणद्वारे राहील, सगळ्या सणाचे राहतील, असे ब्लॉग आपण बनवणार. अक्षय भाऊ म्हणले होते की मोनिका ताई, इथून पुढं जे सणद्वारे असेल, घटस्थापना असेल, परत दिवाळी असेल, त्याचे ब्लॉग बनवत जा. भरपूर जणांचे खूप साऱ्या कमेंट होते की ताई खरंच खूप खूप हॅप्पी दिसते आता, तू तुझे ब्लॉग छान बनवत जा. तर सगळ्यात आधी नवरात्रीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सगळ्यात महत्त्वाची कमेंट होती अक्षयभाऊंची, जे अक्षयभाऊ मला इथून मग म्हणायचे की ताई तू सहन करते, ॲडजस्ट कर, परत दोघं एकत्र येत. त्याच अक्षयभाऊजींची कमेंट अशी आहे, मोनिका ताई तुम्ही खूप भाग्यवान नशिबान आहे, त्याच्या तावडीतून तुम्ही सुटला तर त्यांनी कधीच तुम्हाला मारलं असतं तर आम्हाला आज तुम्ही दिसले नसते, आणि तुम्ही आज यूट्यूबला दिसत आहे यातच खूप नशिबान आहे, भाग्यवान आहे ताई. पण उद्या तुमच्या नवऱ्याच्या हातून मरण करून घेऊ नका, त्याच्यापासून सावध राहा. माझा पण तुम्हाला शब्द आहे. येस अक्षय भाऊ, मी ऑन the spot नाव घेते, कारण अशा तुमच्या सगळ्या देशप्रेम सेवा करणाऱ्या लोकांकडून आम्हाला हीच अपेक्षा असते की आम्ही खूप छान नाही का, जेव्हा आम्ही आईवडील सोडून येतो तेव्हा आम्हाला काही काही एक अपेक्षा असते किंवा आमचा नवरा देशसेवा करतो आहे, त्याने आम्हाला व्यवस्थित सांभाळावा, व्यवस्थित संगोपन करावा. आज दोन लेकरं असताना पण आम्ही इकडं राहतो, आम्हाला काही हौस येत नाही ना हो इकडं राहायची, तो पण विषय. तर आज देशसेवा करता करता लोकांना खूप अभिमान वाटतो की आपल्या देशाची सेवा करतात हे किती छान आहे आणि असं तसं. पण मला माहिती आहे देशाची सेवा करता करता ही लोकं बाहेरच्या बायकांची पण सेवा करतात. तर मला एक म्हणायचं आहे, तुम्ही बाहेरच्या बायकांची सेवा करताना कमसे कम घरातली जी बाई आपण घरात आणलेली लग्न करून, तिच्या बापाने कुठंतरी तुम्हाला सोनं तोळेमुळे घातलेले असतात, प्लस लग्न करून दिलेलं असतं, तो पण बाप एक कुठंतरी कर्ज काढून लग्न करतो, तेव्हा तुम्हाला बायको मिळते. तर तुम्ही ही नाटकं कमी करा. शक्यतो मी एक सांगू का, मिलिटरीवाल्यांनी ना जे फौजमध्ये आहे ना शंभरातून एक जणच चांगला आहे. तर मिलिटरीवाल्यांनी एकच लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा बायको घरी असते तेव्हा लफडी करू नका, कारण आज ती पण कोणाच तरी विश्वासावर माहेरी सासरी राहत असते आणि जेव्हा ती सासरी राहत असताना तिला सगळ्या संकटांना तोंड द्यायला लागतं, तेव्हा तुम्ही तिकडं ड्युटी करता. तर माझं एकच म्हणणं आहे की सगळ्यांना एक सगळ्यांना एक मला असं म्हणायचे की माझं एक सगळ्यांना आव्हान आहे फौजी भावांना की तुम्ही फक्त कुठंतरी एक एकनिष्ठ राहा, बायकांचा विश्वासघात करू नका. कारण जे मी भोगले ते कोणत्या लेडीजनी कोणत्या परस्त्रीने भोगू नये एवढंच मला वाटतं. कारण भावांना तुम्ही जिथं ड्युटी करता ना तिथं तुम्हाला पेमेंट खूप छान असतं, पेमेंट चांगलं आहे, तुम्हाला क्वार्टरची पण सोय मिळते. तर तुम्ही मला एक म्हणायचे की तुम्ही बायका पोरं सोबत ठेवून पण खूप आनंदमय जगू शकता. ठीक आहे, नाही तुम्हाला सोबत राहू शकत तुम्ही तर बायका गावाला ठेवून तुम्ही एकनिष्ठ राहा, कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये जाऊ नका, कुणाच्या याला बळी पडू नका. जसं की आत्ता कुठं बीड जिल्ह्यामध्ये कुठं उपसरपंचाचं असं झालं की त्या मुलीच्या नादी लागून तो त्याने त्याच्या आयुष्याचं वाटोळं करून घेतलं. त्याच्याकडं काय नव्हतं, सगळं होतं, गाडी होती, बंगला होता, सगळं होतं, बायका होतं, दोन मुलं होती, पण त्यांनी एका नाचणाऱ्या बाईच्या नादी लागून सगळं आयुष्याचं वाटोळं करून घेतलं. बायका पोरांच्या तोंडचा घास काढून तिच्या तोंडात घातला. शेवटी तिने काय केलं शेवटी तिने काय केलं तिने तिची लायकी दाखवून दिली. शेवटी बर्गे हा जो उपसरपंच आहे तो आयुष्यातून उठला. शेवटी त्यांनी त्याची आत्महत्या करण्यास तो प्रवृत्त झाला, आत्महत्या केली. याच्यात नाही त्याचं गेलं, नाही तुमचं गेलं, ना त्या बाईचं गेलं. दुःख फक्त तिच्या त्याच्या बायकोला आणि दोन मुलांनाच झालं. त्यामुळे सांगते, तुम्ही सगळ्यांना कळकळून सांगते भावांनो, कोणत्या बाईच्या लफड्यात पडू नका आणि अडकले तर खरं आयुष्याची बरबादी होईल. चला आपण हा विषय टॉपिक लांब ठेवूया. राहिला आमचा सोमनाथ दरगुडे फौजी, इतक्या बायकांसंग बाईचाळी केले, सोडून दिल्या. शेवटी आता निलिशा ससाने संग राहतोय. निलिशा ससाने पण एक दिवस असा भाग पडणार आहे की आमच्या सोमनाथ दरगुडे फौजीला, सोमनाथ एकनाथ दरगुडे बी एस एफ जवान, याला हीच जी जी आहे ससाने, निलिशा ससाने नेटके, ती पण एक रांडच आहे, ती पण धंदाच करते. जेव्हा सोमनाथ दरगुडे ड्युटीवर जातो तेव्हा ससाने एका सूर्यवंशी नावाच्या मुलाला बोलून घेते, झोपती, उडती, सगळ्या गोष्टी करते. बाहेर तिचे एवढे अफेअर आहे तरी हे सोमनाथ दरगुडेचे डोळे उघडत नाही आहे. तर तोच प्रकार मी सांगते, स्पष्ट आव्हान देते सोमनाथ दरगुडे तुला पण, तू पण निलिशा ससानेला एक दिवस नक्की बळी पडणार. तू आत्ता काय करतोय, पाच वर्ष झाले, आज पहिली माळ आणि ती पण नवरात्राची. तर जेव्हा आपण चार वर्षापूर्वी आपण जेव्हा बंगालला होतो तेव्हा मला उपवास होती नऊ दिवसाची, तेव्हा पण.
तर पहिल्या मायालाच तुम्हाला मारलं होतं आणि येत्या दसऱ्याला कंप्लीट पाच वर्ष पूर्ण होईल, मी तुझ्यापासून लांब आहे. तर आज मी स्पष्ट आव्हान देते, पहिल्या मायाच्याच दिवशी सांगते, सोमनाथ दुर्गुडे तुझा पण अंत असाच होणार जसा बर्गे बर्वे त्या बर्गेचा झाला उपसरपंचाचा. निलिशा ससाने पण तुला असंच करणार आणि तुला मजबूर करणार तुझा जीव घ्या जाण्यासाठी. हे तुला मी स्पष्ट, अजूनही सावध हो, अजूनही तू तुझं आयुष्य जग, असल्या भंगार बायकांच्या नादी लागू नको, एवढंच मी सांगू शकते. नाही तर ती शेवटी रांडच आहे, ती रांड म्हणजे चांगलं धिंगाणा घालण्यासाठी तुझ्या आयुष्यात आलेली आहे. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज घटस्थापना आहे, सगळ्यांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला आपण पाहूया आमच्या घरच्या देवी तुळजापूरच्या आई आणि काळूबाईची आणि आमचा घट कसा बसला, कशा पद्धतीने आम्ही घट बसवलाय, चला तर पाहूया. हे अशा पद्धतीने दिवा वगैरे लावलेला आहे आम्ही, असं फुलांचं सजवलेलं आहे. त्याच्याच वरती आल्यानंतर तुम्हाला इथं छान असा बाळकृष्ण दिसेल आमच्या घरातला. हे ना आत्ता माझ्या अयोध्येला गेली होती तेव्हा अयोध्येवरून आणले. परत कछुआ एक सुंदर आणलेला आहे. त्याच्या शेजारी अशी याची काय म्हणतात त्याला विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. त्याच्या शेजारी दत्त आहे, दत्ताचं आमचं फोटो आहे घरातली फ्रेम. ह्या असं आमचं छान असं बाळकृष्ण पाहू शकता विठ्ठल. आणि इथं आमचे असे देव वगैरे आम्ही आता असे खालीच हे केलेले आहे. तर अशा पद्धतीने आम्ही आमचा असा पहिला गट तो म्हणजे आमच्या काळूबाईचा हा गट आहे. काळूबाईने पण बघा किती छान आमची काळूबाई दिसते आज. हा तिचा पुढचा गट, त्याच्या शेजारी लगेच दुसरा गट बसलेला आहे, तो म्हणजे तुळजापूरच्या आईचा. ही तुळजापूरची आई आमची. तिच्या शेजारी परडी अशी छत्रपती महाराज. तर अशा पद्धतीने आमचा गट बसलाय, पाहू शकता. काही काही आम्ही पहिल्या वेळेस होतो तेव्हा आम्ही पत्रवीत बसवला जायचा, पण यावेळेस आई म्हणली की आपण जरा वेगळं बसूया, जसं म याच्यामध्ये मोठ्या देव्या बसतात मंडळाच्या, तसं आपण बसू आईला म्हणलं. तर आई म्हणली ठीक आहे. तर आम्ही अशा पद्धतीने बसवलेले. पाहू शकता कसं वाटतं मला नक्की सांगा, आणि तुम्ही पण कसं बसवले ते पण सांगा मला. तर असं बघा, ही काळूबाई आहे आमची.
खरं आमची काळूबाई देव पावणारी बरं काही. शेवटी म्हणतात ना, वल्ल्या झाडाला उगाच आग लावते का. तिच्या शेजारी तुळजापूरची आई, कारण माझी आई जेव्हा नटवती तेव्हा तिला प्रॉपर नटवणं आवडतं. तर असं छान आमच्या तुळजापूरच्या आईच्या असं याच्या असं मस्त पिंड आहे शंकराची, कारण ती शेवटी पार्वतीचे म्हणून तिची पण ज्वेलरी वगैरे पाहू शकता, साडी वगैरे. तिच्या शेजारी तिची वटी ठेवून तिची परडी आहे. जसं की तुळजापूरच्या आईची कवड्याची माळ आणि परडी आहे, तसंच काळूबाईचं आपल्या येत आहे. तर पाहू शकता परत किती छान दिवे दिसतात आमच्या. मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमच्या घरी पण घट कसा बसला आणि आमच्या दिवे पण कसे वाटतात ते काय मला नक्की सांगा कमेंटमध्ये. नक्की सांगा आमच्या कशा बसलेले आहे काय आणि तुमच्या घरी पण गौऱ्या कशा बसल्या. आता इथून पुढं आपण जे ब्लॉग बनवणार आहे, आम्ही इथून पुढं मंडळात दांड्या बिंड्या खेळायला जाणार आहे पोरं घेऊन. आणि म्हणतात ना माई मरा मावशी जगावा, खरं असं उदाहरण म्हणजे माझ्या बहिणीचं आहे. कारण जसं मी सोमनाथ दरगुडेला मी सोडून दिला आहे आणि मी खरं पुन्हा एकदा स्पष्ट सांगते, त्यांनी नाही मला सोडलं, मी स्वतः त्याला सोडलेलं आहे. तेव्हा मला माझा अभिमान आहे की मी असल्या भंगार माणसापासून मी माझं जीवन वाचवलं आहे आणि मरता मरता वाचलेली मुलगी मी, तेव्हा मला त्याचं काहीच वाटत नाही आहे. तर माय मरा मावशी जग याचं उदाहरण म्हणजे माझी बहीण. आता पाच वर्ष झाले आम्ही इकडं राहतोय. आमचं दुखणं असू द्या, आमचं शिक्षण असू द्या मुलांचं, मला खर्च पाणी असू द्या, मुलांना खायचं प्यायचं म्हणलं की माझी बहीण आणि दाजी मला पेमेंट करतात आणि मी ते खाते. छान पद्धतीने आता पुण्याला गेलो होतो तर आम्ही मस्त हिंदवीला सर्वेशला असं छान पद्धतीने घागरा घेतला आहे. सर्वेशला पण छान असं दांडिया खेळण्यासाठी कपडे वगैरे घेतली आणि हिंदवीला पण आम्ही मस्त घेतली.
वल्ल झाले.
तर कसा तुमच्या घरी पण घट कसे वगैरे बसले ते पण आम्हाला सांगा.
सुका ठेव.
आणि नेक्स्ट टाईम जे आपले ब्लॉग येतील ते आमचे डेलीचे असतील.
चल तुला एक देते. चल तुला एक देते.
आता दांडिया म्हणा, दांडिया खेळायला गेले, दांडिया आम्ही कोणत्या पद्धतीने खेळतोय, कोणत्या मंडळात चाललोय, तर आमचं असं राहणार आहे. आणि आता आमची पोरं आलेली बघा. हे हिंदवी काल कुठे गेली ती?
ओय, दांडिया खेळायला तिथं मला एक प्रसाद मिळलं.
काय मिळलं?
लाडू लाडू
प्रसाद.
कसला प्रसाद?
लाडू भेटला.
आणि काल मावका गेलती ना तू, काय घेऊन आली तुम्ही?
हा. ते हे वाला नसतं का, ते असं दाबण्याच्या कान वरती होतं. ते स्पीड नाही, ते मऊ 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 बघ असं दाबायचं.
मम्मा, हे कर ना, हे कर.
आम्ही हिंदवीला अशा दांडिया आणलेल्या आहे खेळायला. आणि आता हिंदवी आमची अशी दांडिया खेळणार उद्या. बघा कशी खेळते दाखव ना.
अशा दांड्या खेळणार आमची हिंदवी उद्यापासून.
आणि मी आणि मी असं खेळणार.
धर तुला एक, जा.
तर आम्ही अशा पद्धतीने दांड्या खेळणार आहे.
ओय, तुला स्मेल एक दे.
आणि सोमनाथ दरगुडे, तुला स्पष्ट आव्हान आहे, चांगला राहा, मस्त राहा, पण जसं नटीप्रमाणे असेल तसं करू
एक दिलं मी.
हे घेतलं का सगळं तुलाच घेतलं का?
नको, बाकी काही नाही.
हम्म.
चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट. आणि आपले ब्लॉग बघत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि लाईक करत जा.
मी सगळंच खाणार.